आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
काळाची गरज व भविष्यकाळ ओळखून राजकारणात कोणाचं चालतंय बघून घारगे साहेबांनी योग्य निर्णय घ्यावा, खासदार नितीन पाटील. पळशी येथे प्रभाकर घारगे वाढदिनी शेतकरी मेळावा उत्साहात साजरा. आपण सर्वजण काँग्रेस काँग्रेसच्या संस्कृतीत वाढलेली माणसं असून शाहू फुले आंबेडकर यांचे विचार जोपासणाऱ्या नेत्यांचा विचार जोपासणं हे आपलं काम आहे. सद्यस्थितीत ही विचारधारा जोपासणारे अजितदादांशिवाय दुसरं नाव नाही. आगामी काळात वीस ते पंचवीस वर्ष महाराष्ट्राच्या राजकीय सत्ता पटलावर कोणाचं राजकारण चालेल त्याचा सारासार विचार करून व काळाची गरज ओळखून माजी आमदार प्रभाकर घारगे यांनी निर्णय घ्यावा असं आवाहन सातारा जिल्हा बँकेचे चेअरमन खासदार नितीन पाटील यांनी केलं. पळशी तालुका खटाव येथे खटाव मान ॲग्रो साखर कारखान्याचे चेअरमन माजी आमदार प्रभाकर घारगे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित शेतकरी मेळाव्यात ते बोलत होते. यावेळी कराड उत्तरचे आमदार मनोजदादा घोरपडे, जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष अनिल देसाई, प्रदीप विधाते, राजेश पाटील, डॉक्टर विवेक भोईटे, राजेंद्र राजपुरे, डॉक्टर राजेंद्र सरकाळे, संदीप मांडवे, दत्तात्रय पवार, अनिल पवार, जितेंद्र पवार, मानसिंगराव माळवे, सी एम पाटील, चंद्रकांत पाटील, सुनीता मगर, विक्रमादित्य देशमुख, बबनराव कदम, राहुल पाटील, हिम्मत माने, प्रकाश घारगे, महेश घारगे, इंदिरा घारगे, प्रीती घारगे यांची प्रमुख उपस्थिती होती. आमदार मनोजदादा घोरपडे म्हणाले, ऊसाबरोबर आले व इतर पिकांना ए आय तंत्रज्ञान लाभणं गरजेचं आहे. तंत्रज्ञानानं मनुष्यबळाच्या अडचणी दूर होऊ शकते, त्याचबरोबर कमी खर्चात चांगलं उत्पादन मिळू शकतं. ए आय तंत्र वाढीसाठी खटाव माण साखर कारखान्याच्या माध्यमातून सहकार्य केलं जाईल. घारगे साहेब शेतीवर प्रेम करणारे नेतृत्व असल्यामुळे भागातील शेतकऱ्यांचा निश्चित विकास होईल असा आशावाद त्यांनी व्यक्त केला.
माजी आमदार प्रभाकर घारगे साहेब यांच्या आजच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आज या ठिकाणी आर्टिफिशियल इंटि इंटेलिजन्स ए I तंत्रज्ञानाचा आज इथं कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले कराड उत्तरचे आमदार आमचे मित्र मनोजदादा घोरपडे, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेचे व्हाईस चेअरमन अनिल देसाई, ज्यांनी ए आय तंत्रज्ञानाचं आपल्याला सगळ्यांना प्राथमिक माहिती दिली ते डॉक्टर वि विवेक भोयटे, जिल्हा बँकेचे संचालक प्रभाकरराव घार्गे साहेब आणि त्यांच्या सुविद्य पत्नी, उपस्थित सर्वच आपण प्रमुख कार्यकर्ते, आजचा घार्गे साहेबांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून हा ए आय तंत्रज्ञानाचा जो कार्यक्रम आज आयोजित केला, आपण साधारण बघितलं तर मगाशी सरकारी साहेबांनी सांगितलं की जिल्ह्याची सरासरी छत्तीस टनाची आहे, तर ती छत्तीस टनाची नाही, ती पंचवीस ते तीस टनाची आहे जिल्ह्याची सरासरी ऊसाची. आणि सातारा जिल्ह्यामध्ये एकूण सोळा ते सतरा साखर कारखाने या जिल्ह्यामध्ये आज अस्तित्वामध्ये आहेत आणि प्रत्येक कारखान्याने मागच्या गेल्या दोन तीन वर्षामध्ये प्रत्येक कारखान्याने एक्सपान्शन केलेलं आहे. म्हणजे घार्गे साहेबांचाच कारखाना बघितला तर चार हजार टनाचा होता तर तो सहा हजार टनाचा झाला. असेच प्रत्येक कारखान्याने दोन हजार तीन हजार, आमचा जनरेशन कारखाना तर अडीच हजार टनाचा होता, तो आता जवळपास पंधरा ते सोळा हजार टनावर जनरेशन कारखाना गेलेला. आणि असं प्रत्येक कारखान्याने या जिल्ह्यातल्या बघितलं तर सगळ्यांनी आपापली क्षमता वाढवलेली आहे. आणि साधारण प्रतिदिन या सगळ्या कारखान्यांची जर का क्रशिंग कॅपॅसिटी बघितली तर एक लाख टनापेक्षा जास्त ऊस प्रतिदिन या कारखान्यांना लागतो.
जसं की उद्या शासनानं काका आता केंद्रामध्ये आहेत, काका ऊसाचा दर इथेनॉल दर मिळाला तरच दर मी देऊ शकतो. अशा परिस्थितीत शेतीवरती परिवर्तन केलं पाहिजे आणि त्या दृष्टिकोन ठेवून आपण त्याच्यामध्ये बदल करायचा म्हटलं तर नवीन तंत्रज्ञान वापरलं पाहिजे. सगळ्यांना वाटलं असेल हे फक्त हे हे तंत्रज्ञान ए आयचं असणारं हे फक्त ऊसासाठी आहे. ऊसातले तज्ज्ञ होते आणि भोईटेंनी सांगितलं, आम्ही सरकारला सांगितलं होतं, साहेबांनाही बोलायला लावलं, त्यांनी डॉक्टर शेतीमध्ये काम केलं आहे, परंतु वेळ थोडा होता, ऊन लागत होतं आणि बराच वेळ दोन वाजल्यापासून आपण सगळे आलेलो होता, त्यामुळे तेही सांगितलं. आणि ऊस ह्या तंत्राचा वापर आपल्याला ऊसावर करायचाच आहे, त्यामध्ये आल्यामध्ये करू शकतो, फळबागामध्ये करू शकतो. मान तालुक्यात श्रीराम पाटील साहेब आपल्याकडे डाळिंब आहे, कुठं सीताफळाच्या बागा आहेत, अशा वेगवेगळ्या क्षेत्रातल्या जे पिकं आहेत त्याच्यामध्ये ए आय तंत्रज्ञान वापरून आपल्याला उत्पादन खर्च कमी करणं, अधिक उत्पन्न मिळवणं ही दिशा घेऊन आपल्याला जावं लागणार आहे. योगायोगानं मला मग नितीन काकांनी अनेक गोष्टीचं सांगितलं त्यामध्ये की काका तसं म्हणताय तसं व्यवसायामध्ये याच गावातनं जात असताना जवळजवळ मी पहिला कारखाना औंधला इथं एकोणीसशे त्र्याऐंशी साली सुरू केला. चाळीस बेचाळीस वर्ष केले. शेतीची आवड होती. सहकारामध्ये काम करत असताना तुम्ही सांगितलं की संबंध आला तसा या गावची संस्था बंद असणारी संस्था ज्याचं आता आपण उद्घाटन करणार आहे. खरं तर तुम्ही आधी उद्घाटन करणार होतो, बहात्तर साली बंद होती. मी कॉलेजमध्ये झाल्यावर सत्याऐंशी कारखान्याची त्यामध्ये प्रामुख्याने घेतली जाईल आणि ते घेत असताना आपण सगळे मिळून या तालुक्यामध्ये असेल, या परिसरामध्ये असेल किंवा प्रत्येक उद्योगामध्ये ज्या सुधारणा झाली पाहिजे, शेतीमध्ये झाली पाहिजे, ती करावी लागणार आहे. काकांनी अनेक गोष्टीचा उल्लेख केला, त्यांनी चांगलं कौतुकही केलं की असणार आहे, कारण आता सवय लागली मग तो लागेल नवळ इंद्रियाची. आता काय ह्यातला दुसरा काय दुसरा छंद लागणं तर अवघड आहे. तेव्हा हा करणार आहे, तुमच्या मनातला करणार आहे, पण एक दोन स्पीड ब्रेकर आहे तेवढे दुरुस्त करून टाका. म्हणजे माझी काही आड सुद्धा हरकत नव्हती त्याच्यामध्ये, ती तेवढी दुरुस्ती करा, ती तुम्हाला माहीत आहे. ती झाल्याशिवाय मी कुणालाही सोडणार नाही. मी फार प्रेमानं सगळ्याशी वागलोय. अनेकांना वरती जिल्ह्यामध्ये संधी दिली, अनेकांना पंचायत समिती सभापती केलं, जिल्हा परिषदेत संधी दिली, अनेक ठिकाणी मार्केट कमिटी दिली, नाही विकलं. पण ते झाल्यानंतर प्रत्येकाला वाटतं की मी मोठा झाल्यानंतर राजकारणाची करत असते, मी त्यांना दोष देत नाही, कोणाच्या डोक्यावर पाय देऊन जायचं. पण माझी भूमिका आहे खटाव तालुक्याची अस्मिता, खटावच्या भूमिकेसाठी मी कायम कार्यरत राहणार आहे शेवटच्या श्वासापर्यंत. त्यामुळं तुम्ही माझे म्हणणं आहे की एकदा वस्तुस्थिती होऊ द्या. अनेक युवक नवी तयार आहेत आणि अशा घटना या तालुक्यात अनेकदा घडलेल्या आहे. ज्यावेळी सुरुवातीच्या काळामध्ये या तालुक्यामध्ये सत्तावन्नला असताना प्रजा समाजवादीतनं केशवराव पाटील आमदार झाले, पुन्हा नंतर त्या चव्हाण साहेबांनी आपल्या चंद्रराव पाटील आमदार झाले. बहात्तरला एक परिवर्तन नवी टीम झाली, इथं विठ्ठलराव फडतरे बसले, एक ना एक संचालक जुने होऊन सगळ्याच्या सगळ्या तालुक्यातल्या सगळ्या संस्था, सगळ्या जिल्हा परिषद निवडून आले. पंच्याऐंशीला परिवर्तन झालं, पंच्याण्णवला झालं. काळाबरोबर नवी पिढी येणार आहे, त्यामध्ये आम्ही तुमच्याबरोबर आहे, अडचण कुठली नाही जाहीरपणे सांगतो. पण अडथळे दूर झाले पूर्ण ताकदीनं हा खटाव तालुका आणि त्याचबरोबर माण तालुका आणि देसाई आहेत, त्यामुळे माणसं जर मला जर थोडंसं त्याच्या त्यांनीच बघावं ठरवावं माणसं का रे पाटील नरळे सर, त्यामुळे मी तिकडे काय असं करायला जाणार नाही. पण खटावच्या अस्मितेसाठी आणि वेळ पडली तर सर्व तालुक्यातल्या साती जिल्हा परिषद गट लढवण्याची सुद्धा तयारी आहे, त्यामुळे तशी काही अडचण नाही. फक्त करताना काही माणसं गमती करायला लागले, त्या गमतीचा विचार करायची जबाबदारी काका तुम्ही घ्या आणि त्या दिवशी तुम्हीच कार्यक्रम बोलवा, ह्याच्या दुप्पट माणसं बोलून मेळावा घेऊन आम्ही एकत्र येऊन काम करायला तयार आहे.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Nandani Superfast News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.